जय जवान जय किसान. राज्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. सोलापूरचे डाळिंब पहिल्यांदाच समुद्रमार्गे ऑस्ट्रेलियात, पाच पॉईंट सात मेट्रिक टन डाळिंब निर्यात. ताज्या फळांच्या निर्यातीत सतत वाढ आणि कृषी निर्यातीत अभूतपूर्व वाढ. शेतकरी ओळखपत्र नसेल तर पीएम किसानचे पैसे विसरा, राज्य सरकारचा नवा नियम ठरला त्रासदायक. एका वर्षात खाद्यतेलाच्या किमतीत एकोणचाळीस टक्क्यांनी वाढ, किरकोळ महागाई दर घसरू शकतो. शिवजयंती मिरवणुकीत डीजेऐवजी पारंपरिक वाद्यांचा वापर करावा, समाज प्रबोधन करावे, अपर पोलीस अधीक्षक सुनील लांजेवार यांचे पैठण येथे आवाहन. राजकोट येथे छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचा उद्या पायाभरणी समारंभ, मालवणात पदयात्रा. या पुतळ्याचा पायाभरणी समारंभ नितेश राणे यांच्या हस्ते अकरा वाजता होईल. त्यावेळी समस्त शिवप्रेमी नागरिकांनी उपस्थित राहावे असे आवाहन जिल्हाधिकारी अनिल पाटील यांनी केले आहे. राज्य अर्थसंकल्प दहा मार्चला, शेतकऱ्यांना दिलासा. सोयाबीन कापूस भावांतर, कर्जमाफी आणि तुरीला बोनस शेतकऱ्यांची मागणी. दोन हजार पंचवीस सव्वीस राज्यस्तरीय अधिवेशन तीन मार्चपासून सुरू होणार आहे. तर राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार दहा रो मार्च रोजी अर्थसंकल्प विधिमंडळात सादर करणार आहेत. राज्यात महायुती सरकार सत्तेत आल्यानंतरचा हा पहिला पूर्ण अर्थसंकल्प असल्याने कृषी क्षेत्रासाठी भरीव तरतूद करण्यात येईल अशी शेतकऱ्यांना अपेक्षा आहे. अनेक राज्यांना भूकंपाचे धक्के. ओडिशा ते सिक्कीमपासून दिल्लीपर्यंत पृथ्वी हादरली. दिल्लीत चार पॉईंट शून्य तर ओडिशात चार पॉईंट दोन तीव्रता. विधानसभा निवडणुकीत शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करू, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू असं आश्वासन राज्याचे तत्कालीन उपमुख्यमंत्री व विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्र फडणी फडणवीसांनी दिलं. त्यामुळे महायुती सरकारला शेतकऱ्यांनी निवडणूक निवडणुकीत साथ दिली. महायुती सरकार शेतकऱ्यांना कधी सरसकट कर्जमाफी करणार आहे?
हे शेतकऱ्यांचं सरकार आहे आणि म्हणून आपण निर्णय केला, तुमच्या आशीर्वादाने पुन्हा सरकारमध्ये आलं की शेतकऱ्यांना पूर्णपणे कर्जमाफी देण्याचा निर्णय देखील आता आपल्या सरकारने घेतलेला आहे.
शेतकरी मित्रांनो, महायुती सरकारला सरसकट कर्जमाफीचा कुठेतरी विसर पडत आहे. तर सरकारला आठवण करून देण्यासाठी प्रत्येक शेतकऱ्यांनी या व्हिडिओच्या खाली कमेंट करा की सरसकट कर्जमाफी झालीच पाहिजेत. आणि तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन नवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जय हिंद.